सोशल मीडियावर सई मोठ्या प्रमाणात सक्रिय असते. निरनिराळे फोटो, व्हिडिओ शेअर करत ती चाहत्यांना अपडेट देत असते. काही दिवसांपूर्वीच सईने अभिनेत्री मेघा धाडे व शर्मिष्ठा राऊतची भेट घेतली. बिग बॉस मराठीच्या घरात या तिघींमध्ये चांगली घनिष्ठ मैत्री झाली होती. सईने या भेटीचे फोटो व व्हिडिओ सोशल मीडियावर शेअरही केले होते. मात्र आता सईच्या नव्या पोस्टने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतले आहे. आई झाल्यानंतर सईच्या वजनात मोठ्या प्रमाणात वाढ झाली. या शारीरिक बदलावरून अनेकांनी तिला ट्रोलही केले होते. एवढेच नाही तर मेधा व शर्मिष्ठाबरोबर फोटो शेअर केल्यानंतर अनेकांनी सईला वजनावरून टोमणे मारले होते. आता सईने पोस्ट शेअर करत वजनावरून ट्रोल करणाऱ्यांना चांगलेच खडसावले आहे. सईने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर एक पोस्ट शेअर केली आहे. यामध्ये तिने लिहिले, ज्या स्त्रीने नुकतेच एका बाळाला जन्म दिला आहे त्या स्त्रीला तिच्या शरीरावरून बोलणे यावर मला विश्वासच बसत नाही. त्या स्त्रीला पुन्हा तिचे वजन कमी करण्यासाठी आणि तिला पूर्णपणे बरे होण्यासाठी थोडा वेळ तरी द्या. सी सेक्शन ही एक मोठी शस्त्रक्रिया आहे, जिथे तुमच्या शरीराचे 6 थर कापले जातात. या शस्त्रक्रियेनंतर खूप बंधने येतात. तुम्ही हे करू शकत नाही, तुम्ही ते करू शकत नाही, काही जड उचलू शकत नाही, वाकू शकत नाही. तुमच्या स्तनपानामुळे तुम्हाला आहारही घेऊ शकत नाही. सईने पुढे लिहिले, एका बाळाला जन्म दिल्यानंतर तुमचं शरीर अनेक व्यथांमधून जात असते आणि या काळात एका स्त्रीला तिच्या शरीरावरून बोलणे म्हणजे लज्जास्पद आहे.